नमस्कार, Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. आज आपण पाहणार आहोत कथालेखन. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे एक गोष्ट लिहा, तिला योग्य शीर्षक देऊन तात्पर्य लिहा. मुद्दे पुढीलप्रमाणे. एक राजा, राज्यातील लोक आळशी, त्यांना उद्योगी बनविण्याचा विचार. रस्त्यात एक मोठा दगड ठेवतो, त्याच्या खाली एक लहानशी पिशवी. अनेक लोक बाजूने जातात, पण दगड तसाच. एक गरीब मनुष्य तो दगड बाजूला करतो, त्याला पिशवी दिसते. त्याला पिशवीत सोन्याची नाणी मिळतात. बाजूला बक्षीस अशी चिठ्ठी. लोक उद्योगी बनतात. चला तर आता या दिलेल्या मुद्द्यांवरून कथालेखनाला सुरुवात करूया. अवंती नगरीचा राजा खूप उद्योगी. राज्याची भरभराट व्हावी, लोकांनी खूप उद्योग करावे असे त्याला वाटे. पण एकंदरीत राज्यातील लोक आळशीच होते. शेवटी राजानेच त्यांना उद्योगी बनविण्याचा विचार केला. एक दिवस त्याने एका पिशवीत सोन्याची नाणी व बक्षीस असा शब्द लिहिलेला एक कागद ठेवला. ती पिशवी त्याने रहदारीच्या एका रस्त्याच्या मधोमध ठेवली व त्यावर एक मोठा दगड ठेवला. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या मार्गात हा दगड असल्यामुळे कोणीतरी तो बाजूला ठेवील, अनायास त्याला त्याच्या एवढ्या कामाचे बक्षीसही मिळेल असे राजाला वाटले. दिवसभर त्या रस्त्यावरून कित्येक माणसे येत जात होती. दगड दिसताच दगडाच्या बाजूने जात होती, पण एकालाही तो दगड बाजूला करावा असे वाटले नाही. किती आळशी ही माणसे, असा एक विचार राजाच्या मनातही आला. संध्याकाळच्या सुमारास एक गरीब मनुष्य त्या बाजूने येत होता. रस्त्याच्या मधोमध हा भला मोठा दगड पाहून तो थांबला. कोणी ठेवलाय हा दगड? येणाऱ्या जाणाऱ्यांना लागला तर पडतील बिचारी, असे मनाशी बोलत त्याने तो दगड उचलून बाजूला ठेवला. तेव्हा त्याला एक पिशवी दिसली. उत्सुकतेने ती त्याने उघडली. तो बक्षीस दगड उचलण्याचा उद्योग करणाऱ्यास बक्षीस असे त्या चिठ्ठीत लिहिले होते. हातपाय हलवल्याने त्या गरिबाला बक्षीस मिळाले. ही बातमी समजल्यावर लोक उद्योगी झाले. तात्पर्य, कष्ट करणाऱ्याला त्याचे फळ मिळते, उद्योग करणाऱ्याला यश मिळते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही कथालेखन आवडले असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि अशा शैक्षणिक व्हिडिओकरता Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.